मी केवळ धनगर आरक्षणामुळे मंत्री नाही, धनगर समाजाने मला मतं दिली असती तर मी केंद्रात मंत्री झालो असतो, असं वक्तव्य महादेव जानकर यांनी पंढरपुरात केलं आहे. मला धनगर समाजापुरता जोखडून ठेवू नका. धनगर समाज आणि धनगर आरक्षणामुळे मी राज्यात मंत्री झालो नाही. धनगर समाजानं मतं दिली असती तर आज मी केंद्रात मंत्री असतो, असं वक्तव्य राज्याचे दुग्धविकास मंत्री आणि राष्ट्रीय पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी केलं. ते पंढरपुरात बोलत होते. याशिवाय धनगर आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी केंद्रीय पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. मी मंत्री झालोय ते केवळ धनगर आरक्षणामुळे नाही, तुम्ही मला त्यात अडकवू नका. मी राष्ट्रीय समाज म्हणून माझा पहिला आमदार कोण आहे? बाळासाहेब पाटील हा कुठल्या जातीचा आहे? मला धनगरांनी मतं दिली असती तर मी केंद्रात मंत्री झालो असतो, आज राज्यात मंत्री नसतो. बारामती मतदारसंघात धनगरांच्या गावात मी खाली आलोय आणि ब्राह्मणांच्या आळीला 70,000 लीड घेतलंय, मराठ्यांच्या आळीला लीड घेतलेला आहे.
हे आम्ही टीचिंग आणि मी मंत्री झालो ती धनगराच्या आरक्षणावर नाही झालो. कृपा करून मी सांगतो, तुम्ही मला मीडियाचे लोक धनगराचे अडकवताय की नाही? I am not leader only Dhangar community, बिलकुल नाही.
नाही, पण तुमची ओळख कोणामुळे झाली? समाजामुळे नाही का झाली?
नाही नाही, मी राष्ट्रीय समाज पक्ष म्हणून, हा बिलकुल नाही.
राष्ट्रीय समाज पक्ष.
माझा पहिला आमदार कोण आहे? बाळासाहेब पाटील. हा कुठल्या जातीचा आहे? मला धनगरांनी मतं दिली असती तर मी काल केंद्रात मंत्री झालो असतो, राज्यातला मंत्री नव्हतो. बारामती मतदारसंघात धनगराच्या गावात मी खाली आलोया आणि ब्राह्मणाच्या आळीला 70,000 लीड घेतले, मराठ्याच्या आळीला लीड घेतलेला आहे. मला पक्ष काढल्यानंतर सर्व समाजाला घेऊन जावं लागतं, एकट्या जातीवर होत नसतं, समजलं का? धनगराच्या आरक्षण परवा देखील दिल्लीला मिटिंग आमची झाली, NDAची मिटिंग. मोदी साहेबांना आम्ही सांगितलं की तुम्ही जी पार्लमेंटमध्ये बिल आणलं OBCचं, देशात तुम्हीच पहिलं आणलं, म्हणून तुमचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अभिनंदन. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट OBCला मिळाली नव्हती आजपर्यंत, बाबासाहेबांच्या घटना असून देखील. आणि दुसरी गोष्ट आहे की माझी विनंती आहे आपल्याला साहेब, धनगरांच्या आरक्षणाबद्दल आपल्याला थोडंसं आपल्याला पॉझिटिव्ह राहावं. तर त्यांनी उठून सांगितलं, उद्धव ठाकरे वगैरे सर्व होते, मी त्याशी कटिबद्ध आहे महादेवराव, त्या फायलिंग आल्याशिवाय. आणि आता पॉझिटिव्ह रिपोर्ट येत लागलेला आहे, तो रिपोर्ट आल्यानंतर आम्ही ते टाकून आम्ही ह्या धनगर समाजाच्या आरक्षण, धनगरच असू द्या मराठा असू द्या, ह्यांच्या आरक्षणासाठी आम्ही.
घटक पक्षातले आपले.